Bigg Boss Marathi पाचच्या घरामध्ये काहीतरी चालूच असतं. म्हणजे बिग बॉस मराठीचं घरच आहे, घर असल्यावर तिथं काहीतरी भांडायला भांडं लागणारच आहे, काहीतरी वाद होणारच आहे. पण त्यातल्या त्यात बिग बॉसच्या घरामध्ये जास्त वाद होताना दिसत आहेत. तर जान्हवीनं सगळे भांडे वगैरे स्वच्छ केलेले आहेत आणि तिचं त्या टोप टोप ती सा म्हणजे काढून ठेवलेली आहे. तिला स्वयंपाक करायचा होता, तर तांदूळ संपले होते म्हणून ती ती नवीन गोणी काढत होती. त्या गोणीतून ती तांदूळ काढेपर्यंत अरबाजनं तिनं काढून ठेवलेलं टोप हे घेतलेलं आहे. तेव्हा ती म्हणते की चोरून घेतलं. तर अरबाजनं न विचारताच जान्हवीचं भांडं घेतलेलं आहे. तर ते भांडं घेऊन तो त्याचा स्वयंपाक करतोय, तो त्याचा भात बनवतोय, म्हणजे त्यांच्या टीमचा भात बनवतोय. आणि जान्हवी परत आल्यावर पाहते तर तिथं तिथं ते टोप नसतं. मग ती ते ते करत असते. मग त्याच्यामध्ये ती निकीला म्हणते, तुला महाराष्ट्रात कोणी ओळखत नाही म्हणून तू बिग बॉसमध्ये आलेली आहेस, तुला असं ती निखिला म्हणते. आणि तेही खरंच आहे की निखिला महाराष्ट्रात कोणी ओळखत नाही आणि तिला कोणी लाईक पण करत नाही आहे, सर्वजण तिचा तिरस्कार करतात.